Ganpati Bappa Morya. Ganpati म्हटल्यानंतर कोकण आणि कोकण म्हटल्यानंतर गणपती, हे जे काही ब्रीदवाक्य झालेलं आहे त्याच्यामध्ये कोकणामध्ये गेले अनेक वर्षाची परंपरा असलेल्या खेडचा शिवसेनेचा पारंपरिक गणेशोत्सव, या गणेशोत्सवाला 55 वर्ष झाली आणि मग 55 वर्षामध्ये त्यावेळेस चालू गणपती उत्सव साजरा करणारे तत्कालीन जिल्हा प्रमुख किशोरभाई कानडे असतील, त्यांच्यासोबत काम करणारे सुधाबाई बुटाला असतील, ज्येष्ठ शिवसैनिक, असंख्य शिवसैनिकांनी मेहनत घेऊन हा उत्सव साजरा या ठिकाणी करत आलेले आहेत. आणि या उत्सवामध्ये नेहमीच सक्रिय असलेले आमचे नुकतेच ज्यांचं निधन झालं ते विजय उर्फ बाबूशेठ चिखले, माजी नगराध्यक्ष खेड, त्याचबरोबर मनीषा रामप्रसाद गिल्डा या आमच्या नगरसेवकांच्या पत्नी, छोट्याशा आजारामध्ये त्यांचं निधन झालं. आणि मग हे सगळं होत असताना 55 वर्ष या गणपती उत्सवामध्ये शिवसैनिक मोठमोठ्या हिरिरीने त्याच्यामध्ये सहभाग होत असतात. शिवसेनेचा गणपती उत्सव म्हणजे पाहायला संपूर्ण ग्रामीण भागातली सगळी जनता, सगळे नागरिक दरवर्षी बाजारामध्ये मोठ्या संख्येने येत असतात. शिवसेनेचा मानाचा गणपती शाखेत त्या ठिकाणी आज बसेल आणि पुढचे 10 दिवस तिथं विविध सांस्कृतिक कार्यक्रम शिवसेना पक्षाच्या वतीनं साजरे होणार आहेत. गणपती गणेश भक्तांना शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीनं रत्नागिरी जिल्हा प्रमुख या नात्यानं मनापासून या ठिकाणी अंतःकरणातून शुभेच्छा.